आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज जत तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानभवनाच्या पायरी सत्ताधारी महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सभागृहाच्या फलक घेऊन आंदोलन केले. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी कर्नाटक सरकारकडे असणारे पाणी जत तालुक्यास उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली. तसेच मूळ म्हैसाळ योजनेच्या कामासाठी 150 कोटी रुपयांच्या निधीची गरज असून तो निधी तात्काळ मिळावा, तसेच दुष्काळी जत तालुक्यात नव्याने मंजुरी देण्यात आलेल्या विस्तार योजनेसाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा. जत शहरासाठी पिण्याच्या पाण्याची योजना बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असून प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित ठेवण्यात आला आहे. त्या प्रस्तावास तातडीने मान्यता देण्यात यावी. जोपर्यंत विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत कर्नाटक सरकारच्या तुबची बबलेश्वर योजनेतून जत तालुक्यातील पूर्व भागास पाणी मिळण्याबाबत कर्नाटक शासनाशी योग्य तो करार करून पूर्व भागातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावे. तसेच सध्या सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून वाहणाऱ्या कृष्णा नदीपात्रामधील पाणी पातळीत वाढ झाली असून केव्हाही परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे दुष्काळी जत, मिरज पूर्व भाग, कवठेमहांकाळ, सांगोला, मंगळवेढा या तालुक्यास जीवनदायी असणारी म्हैसाळ उपसा सिंचन योजना तातडीने सुरू करून दुष्काळी भागातील सर्व तलाव भरून मिळावेत अशी मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज विधानभवनासमोर आंदोलन करून केली. या आंदोलनास महाविकास आघाडीच्या आमदारांनी आपला पाठिंबा दिला. यावेळी आंदोलनास आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार भास्करराव जाधव, आमदार कैलास गोरंट्याल, आमदार यशोमती ठाकूर, आमदार अशोकराव पवार, आमदार जयंत आसगावकर, आमदार जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार राजू आवळे, आमदार संग्राम थोपटे आदी आमदारांनी पाठिंबा दिला. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याशी चर्चा करून जत तालुक्यातील एकूण परिस्थितीची माहिती घेऊन सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवरून तातडीने चर्चा करून जत तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची व टँकरची अवस्था आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी चारा छावणी किंवा चार डेपो अशा आवश्यक त्या उपाययोजना तातडीने करण्याच्या सूचना दिल्या.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.